आमदार राजूभाऊ खरे यांच्या हस्ते नागनाथ महाराज चरणी मानाची शेरणी अर्पण. नागनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांना थंडगार पाणीपोईचे उद्घाटन आमदार राजाभाऊ खरे, चरणराज चौरे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. नागनाथ महाराज यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांना आमदार राजाभाऊ खरे यांच्या वतीनं स्टॉल मांडून थंडगार पाणी बॉटलचं वाटप. यात्रेनिमित्त भाविक भक्तांना थंडगार पाणी स्टॉलचे उद्घाटन आमदार राजूभाऊ खरे, चरणराज चौरे यांच्या हस्ते संपन्न. मोहोळ येथील श्री नागनाथ महाराज प्रसिद्ध आहेत. सालाबादप्रमाणे याही वर्षी ना चिंता ना भय, नागनाथ महाराज की जय या जयघोषात नागनाथ महाराजांची यात्रेला सुरुवात झाली. आज 3 मे रोजी सकाळी 10 वाजता मोहोळचे आमदार राजूभाऊ खरे यांचं आगमन मोहोळ येथील देशमुख कॉम्प्लेक्स येथे शेरणीला पुष्पहार घालून मोहोळ रुग्णालयापासून हलगी व डीजेच्या वाद्यामध्ये वाजत गाजत नागनाथ महाराजांची मानाची शिरणी घेऊन आमदार राजूभाऊ खरे, शिवसेनेचे चरणराज चौरे, रमेश बारसकर, विकी देशमुखसह नागनाथ महाराज मंदिराकडे प्रस्थान झालं. नागनाथ महाराजांच्या गाभाऱ्यामधून आमदार राजू खरेंनी डोक्यावर शेरणी घेऊन प्रदक्षिणा घातली. नागनाथ महाराज यात्रा कमिटीला आमदार राजूभाऊ खरे यांच्या वतीनं 1,11,000 रुपयांची देणगीही देण्यात आली. नागनाथ महाराजांच्या मंदिरातील शुभकार्यासाठी 5 लाख रुपयांचा निधीही यावेळी त्यांनी दिलाय. या प्रसंगी शिवसेना ओबीसी प्रदेशाध्यक्ष रमेशजी बारसकर, शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, विनोद कांबळेंसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.